लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे नंदिनी मानिनी आणि विक्रमकडे आलेली असते. ती म्हणते की मला आनंद निवासला जायचं आहे, तेथे गणपतीची स्थापना करायची आहे. आणि मानिनी म्हणते अगं घरामध्ये गणपती बसवायचा आहे, आपल्याही घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, हे काही मला पटत नाही, तू तिकडे आनंद निवासला जाण्याचं मला काही पटलेलं नाही नंदिनी. आणि आपल्या घरामध्ये हे सगळं कोण बघणार, कोण गणपतीची पूजा अर्चा, गणपतीची किती तयारी असते घरामध्ये, हे सगळं कोण बघणार, आणि हे सोडून तू आनंद निवासला जायचं म्हणते, हे काही मला आवडलेलं नाही, हे जमणार नाही नंदिनी. हवं तर तू तिकडे कुणाला तरी सांग, पण तुला इथे थांबायलाच हवं, नाही जमणार ते, असं मानिनी म्हणते. तेव्हा नंदिनी बोलते नंदिनी बोलते की आई मी इथली सगळी तयारी करून आणि मग आनंद निवासला जाईल आणि मी तिथे गणपतीची स्थापना केली की लगेच पुन्हा मागे येणार आहे. कारण की अहो त्या पहिल्यापासून मी तिथे आनंद निवासमध्ये गणपतीची स्थापना करते, तिथे सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना, तर तो जेव्हा तो आनंद मी बघते ना तेव्हा मला माझं मन प्रसन्न होतं, मीही खूप खुश होते. कारण की त्यांना सगळ्यांना असं वाटतं की मीच त्यांची फॅमिली आहे, त्यामुळे तर मी तेथे जाणार आहे. कारण की एकदा असं झालं होतं, आनंदी निवासमधला एक छोटा मुलगा जेव्हा गणपतीची मिरवणूक निघाली होती तेव्हा तो बाहेर जाऊन मिरवणूक बघत होता आणि त्याने जेव्हा ती मिरवणूक बघितली, अगोदर आम्ही गणपती बसवत नव्हतो, पण जेव्हा तो मुलांनी स्वतःच्या हाताने गणपती बाप्पाची मूर्ती बनवली आणि मला म्हटला का ताई आपण का नाही गणपती बसवत, आपणही बसूया ना गणपती इथे, तेव्हा तीच मूर्तीची स्थापना आम्ही तेथे आनंद निवासमध्ये केले आणि तेव्हापासून आता आनंदीवन आनंद निवासमध्ये गणपतीची स्थापना करत आहोत. आणि इथे मानिनी आणि विक्रम दोघेही तिच्याकडे शांतपणे बघत असतात. तेव्हा मानि इथे नंदिनी म्हणते की मी त्यांच्यामध्ये एक चांगुलपणा, मी त्यांच्यात खूप हरवून गेलेले आहे, माझं मन तिथे रमतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जेव्हा मी आनंद बघते ना तेव्हा खरंच माझं मन मला खूप प्रसन्न वाटतं. माझ्या आयुष्यातले माझे सगळे प्रॉब्लेम्स, काही जे संकट असेल ना ते मी सगळं काही विसरून जाते, कारण की मला खूप आनंद निवासमध्ये मला खूप छान वाटतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जेव्हा आनंद मी बघते त्यावेळेस मला खरंच इतका सुकून मिळत असतो ना, त्यामुळेच आम्ही आनंद निवासमध्ये गणपती बसवते. आणि मला खरंच खूप इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे की माझ्या मी दरवर्षीप्रमाणे तिथे आनंद निवासमध्ये गणपती बसवावं, कारण की का आई तिथे माझ्याशिवाय कुणीही गणपतीची स्थापना करत नाही हो, सगळी तयारी मीच करते. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना मी लवकर आटपून लवकर निघून येईल. आणि आईबाबांच्या इथे गणपतीची स्थापना होत नाही माझ्या माहेरी, आणि म्हणूनच मी नेहमीप्रमाणे सगळी तयारी मीच करायची आनंदी निवासमध्ये गणपतीची, त्यामुळे मला तिथ मी तिथे जोडली गेलेली आहे आणि त्यामुळेच तर मला तिथे जायचं आहे असं ती म्हणते. आणि मी लवकर जाऊन येईल असं ती त्यांना रिक्वेस्ट करत असते. पण आता इथे मानिनी म्हणते, अजिबात नाही नंदिनी, तू जायचं नाहीस, गणपतीची स्थापना करण्यासाठी तू जायचं नाही, घरात थांबायचं. आता नं मानिनी जेव्हा नंदिनीवर ओरडते आणि मग इथे विक्रम म्हणतो, अजिबात आई म्हणायचं नाही, ती तुझी सासू आहे, मानिनी सासू, आणि मग आता तिचंच ऐकायचं. आणि इथे नंदिनीला खूप मोठ्या आवाजामध्ये इथे मानिनी बोलत असते आणि खबरदार जर पुन्हा आनंद निवासचं नाव घेशील आणि तिथे गणपतीची स्थापना करायला जाशील तर गाठ माझ्याशी आहे, अजिबात जमणार नाही. असं जेव्हा मानिनी मोठ्या आवाजात सांगते तेव्हा विक्रम म्हणतो, आता बास कर, ती रडेल, ती रडायवर आली आहे. आणि मग म्हण इथे खूप छान ॲक्टिंग जमली मानिनी तुला. आणि मग नंदिनी म्हणते, काय आई तुम्ही. आणि मग मानिनी म्हणते, अगं मी ॲक्टिंग केली, पहिल्या पहिल्या सु सासवा कशा होत्या एकदम फास्ट, तसंच करून बघितलं मी. अगं तुझी इच्छा आहे ना आनंद निवासमध्ये जाण्याची, गणपती बसवण्याची, तर तू नक्कीच जा, आम्ही तुला अडवणार नाही, कारण की तुझा ज्यामध्ये आनंद आहे, तुला जिथून आनंद मिळणार आहे ते तू कर. आणि इथले काय काव्या पार्थ सगळे आहोत ना आम्ही, इथली तयारी आम्ही करून घेऊ तुला येईपर्यंत, तू जा, नक्की जा. आणि मग इथे विक्रम बोलतो की नाही नंदिनी, तुझी मजा करत होतो, तुझी गंमत घेत होतो असं ते म्हणतात. आता इकडे यांच्या घरामध्ये सगळी डेकोरेशनची तयारी झालेली आहे. तर आता मिथुन काकांनी पण आवरून निघालेले आहे. तेव्हा मानिनी म्हणते की काय हो हे, हे केव्हाचे वरती बसले आहे रूममध्ये, यांचं अजून आवरलं का नाही, पूजा करायची, गणपती आणायला जायचं, किती कामं बाकी आहे आणि यांची काय गुळगुळ चालली आहे, अजून काय येईना. तेव्हा इथे नंदिनी बोलते, काळजी करू नका आई, मी त्यांच्या रूममध्ये नाश्ता ठेवला आहे, नाश्ता करूनच बाबा रेडी होऊन खाली येतील लवकरच. आता मग नंदिनी काकू आईला समजवते, म्हणते की काळजी अजिबात नाही. तेव्हा आता इथे मानिनी म्हणते, अगं पण असं कुठं असतं का, तयार होऊन खाली यायचं ना, सगळेजण किती लवकर तयार झाले. तेवढ्यात विक्रम तयार होऊन खाली येतो. विक्रम म्हणतो, मला जरा उशीरच झाला का, जीवा कुठे, जीवा आला का रेडी होऊन? तेव्हा क मानिनी म्हणते, जीवा केव्हाचा गाडी घेऊन उभा आहे बाहेर, तुमचीच वाट बघत आहे. तेव्हा विक्रम म्हणतो, असं उलटं झालं काय, आणि जीवा केव्हा रेडी झाला आणि पटकन आला. आता मग सगळेजण निघतात. तेव्हा इथे मिथून मिथून काकांनी पण तयारी केलेली असते. विक्रम म्हणतो, चल चल पटकन जाऊया. आता इथे पिहू येते. पिहू म्हणते, मला पण गणपती आणायला यायचं आहे. तेव्हा मिथून काका म्हणतात की अगं बाई, आम्ही गणपती आणायला चाललो, मला तिथे माझ्या गौरी हरवायच्या नाही आहे, तू आता इथेच थांब, आम्ही गणपती घेऊन येतो. श्रेयाला म्हणतात की चल तू लवकर आवर. आता पिहूची इथं समजूत काढतात, चल तू न दूध पिऊन घे बरं. आता मग इथे नंदिनी म्हणते, काकू तुम्ही शांत व्हा, किती तकतक करता तुम्ही, बसा इथे जरा, हा सरबत प्या जरा, तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा मानिनी म्हणते, अगं घरामध्ये पूजेची त्याची किती तयारी आहे, यांना काळजीच नाही. आणि मग इथे नंदिनी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित पार पडणार आहे. आणि मग मानिनी म्हणते, खरंच गं, तुम्ही सगळे आहात म्हणून मला खूप छान वाटतं आहे. खरंच मला मी नशिबान आहे, तुमच्यासारख्या सुना मला मिळाल्या आहे खरंच. कारण की तुम्ही जेव्हा या घरामध्ये आलात ना तेव्हा प तेव्हाचं वातावरण आणि आत्ताच्या वातावरणामध्ये खूप बदल झाला आहे. आणि खरंच तुझ्या आईवडील भाग्यवान आहे, त्यांच्या तुमच्यासारख्या मुली त्यांच्या नशिबात आहे आणि त्यांच्या म्हणूनच मला तुम्ही अशा सुना मला मिळाल्या आहे, म्हणून मी या जगातली लकी सासू आहे. आणि मग इथे मानी इथे नंदिनी बोलते की नाही, खरंच मी देवाचे आभार मानते की सगळ्या सुनांना तुमच्यासारखी सासू मिळावी. बाप्पाकडे जर इथे मानिनी म्हणते, नाही गं, खरंच मला खूप छान सुना मिळालेल्या आहे आणि तू जशी जीवामध्ये जे बदल घडून आले आहे ना ते सगळे तुझ्यामुळे ग नंदिनी. आणि माझ्या मुलाला असंच नेहमी हसत खेळत ठेव, कारण की तुम्ही दोघी बहिणी अतिशय खंबीरपणे एकमेकींची साथ देतात. घरामध्ये तुम्ही एवढं सगळं झालं ते परी पण तरी पण तुम्ही एकमेकींची साथ सोडली नाही. खरंच मला खूप अभिमान वाटतो माझ्या दोन्हीही सुनांचा. तेव्हा नंदिनी म्हणते, आई आता बाद झालं कौतुक आता माझं. नंदिनी म्हणते, खरंच मला बाप्पाकडे जर मी काही मागायचं असेल ना तर आई मी एक नक्की मागेल. तेव्हा मानिनी म्हणते, काय? नंदिनी म्हणते, मी बाप्पाकडे अशीच प्रार्थना करेल सगळ्या जगातल्या सगळ्या सुनेंसाठी. आम्ही म्हणेल की बाप्पा सगळ्या सुनेंना माझ्या सासूसारखीच सासू मिळू दे. खरंच अशा अशी सासू मिळ मिळाली तर सगळेजण खुश राहतील असं म्हणते. आता मानिनी म्हणते, पुरे गं माझं कौतुक, खरंच तुम्ही मी खूप लकी आहे, तुम्ही माझ्या घरात सुना म्हणून आल्या आहात. आता इथे पार्थ तयार होऊन आईच्या रूममध्ये येतो. तेव्हा पार्थ म्हणतो, आई उशीरच झाला मला जरा उठायला रात्री. तेव्हा मानिनी म्हणते, अरे टेन्शन नको घेऊ, नंदिनीने सांगितलं मला तुम्ही रात्रभर डेकोरेशन करत होतात आणि म्हणून उठायला उशीर झाला. काव्या कुठे आहे? काव्या नाही का रेडी होऊन आली? असं मानिनी विचारते. तेव्हा पार्थ म्हणतो की काव्यासुद्धा रात्रभर रिव्हिजन करत होत्या, त्याच्यामुळे थोड्या लेट उठायला लेट झाला आहे, आवरतच आहे. तेव्हा इथं पार्थ आईबरोबर बोलत असतो. तेव्हा पार्थ म्हणतो, आई तू खरंच तुझ्या सुनांबरोबर असे टिपिकल सासूसारखी अजिबात वागत नाही, किती छान त्यांना समजून घेतेस. आणि मग इथे मानिनी म्हणते की अरे त्या आपल्या घरामध्ये आल्या तेव्हाचं वातावरण कसं होतं, तुला काव्या किती किती नाही नाही बोलले. आणि इथे मानिनी म्हणते, चल आता आईकडे काहीतरी मागायचं आहे म्हणूनच आईला एवढं लाडीगुडी लावत आहे, बस काय बोलायचं आहे बोल. तेव्हा पार्थ म्हणतो की खरंच आई तू किती स समजदारपणा समजूतदारपणा आहे तुझ्यामध्ये, खरंच किती चांगुलपणा, प्रत्येक गोष्ट आमची समजून घेते. पण इथे मानिनी म्हणते, खरंच का आपल्या घरामध्ये काव्या आणि नंदिनी आल्यापासून जे बदल झाले आणि जे बदल घडून येत आहे तुझ्यामध्ये, जीवामध्ये, आणि नंदिनी तर इतकी समंजस आहे आणि काव्या थोडीशी आहे हे पण खूप चांगली आहे. काव्यातला आत्ता चांगुलपणा किती बाहेर येत आहे, खूप सगळे प्रेमाने वागत आहे. आता नं सगळं झाल्याच्या नंतर नंदिनी माझ्या रूममध्ये येत नव्हते तेव्हा मला काव्याने सूप बनवलं, मला तिच्या हाताने भरवलं, नकळत का होईना ती आई म्हटली. हे सगळं बघून मला खरंच खूप छान वाटलं आणि तो दिवस म्हणजे मी कधीच विसरणार नाही. आणि मग इथे मानी मानिनी म्हणत असते, काव्याने काव्या तुला खूप खूप बोलली आहे, पण तू काव्याचे शब्द असे फुलासारखे झेलून घेतले आहे आणि खरंच तुम्ही गण मी गणपती बाप्पाला प्रार्थना करेल की तुमची तुम्ही असेच राहा, खूप छान सुखाने संसार करा, हीच माझी इच्छा आहे. आणि मग पार्थ म्हणतो आई, आणि मग इथे पार्थला त्यांचा डिवोर्सबद्दल आठवतं आणि पार्थच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा मानिनी म्हणते, अरे हे काय तुझ्या डोळ्यात पाणी आलं, हे पाणी कशासाठी? तर हे मानिनी पार्थला विचारते. तेव्हा पार्थ म्हणतो, आई मला मागचा तेव्हा पार्थ म्हणतो, मला लग्न झाल्यापासूनचा प्रवास आठवतो, पण आता सगळं ठीक झालं आहे. आणि पार्थ तिथून मग इथे रम्या आणि वसुंधरा क घरातली लादी साफ करत असतात. तर क रम्या बोलते की हे सगळे काम करायला आता मला अजिबात आवडत नाही. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, आता मात्र यांच्यामध्ये असा काहीतरी बदल घडवून आणायचा आहे ना, तर यांच्या ज यांचा जो आनंद आहे ना, तो आनंद टिकून राहणार नाही. किती वेळ टिकेल हा आनंद? आणि यांच्याबरोबर काहीतरी विघ्न नक्की येणार आहे. गणपती बाप्पा जेव्हा गणपती बाप्पा घरात येतील ना, त्याचबरोबर यांच्याबरोबर काहीतरी विघ्न नक्की येणार आहे, असं वसुंधरा म्हणते. किती दिवस चालणार आहे हे? एक ना एक दिवस यांच्याबरोबर नक्कीच काहीतरी येणार आहे आणि यांचा आनंद बघू किती काळ टिकतो ते मी पण बघते. आता मात्र पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विट्स येणार आहे. आता काव्या काव्या पार्थचा वकील आता घरी घरी येणार आहे. आता डिवोर्सबद्दल खरंच गणपती बाप्पा खरंच विघ्न घेऊन येतील का? यांच्या डिवोर्सबद्दल आता सगळ्यांना कळेल का घरामध्ये? तर हे पुढील भागात बघण्यासाठी विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.